नियोजन आहे दोन ऑगस्ट रोजी शासकीय जागेवरती दोन हजार रहिवासी प्रयोजनासाठी अतिक्रमण होते ते नियमा करणे त्यांना जागांचे पट्टे वाटप करणे यासाठी नगरपालिका हद्दीमध्ये किंवा ग्रामपंचायत हद्दीमध्ये जे काही प्रस्ताव पेंडिंग असतील किंवा त्या ठिकाणच्या लोकांना अजूनही घडकुल किंवा पट्टे मंजूर झाले नसतील तर त्या संदर्भात कारवाई करण्यासंदर्भात सूचना आहेत तीन ऑगस्टचा जो दिवस आहे तर आपले जे पांदन रस्ते आहे किंवा शिवरस्ते आहे त्यांची मोजणी करणे त्या ठिकाणी असलेले जे अतिक्रमण आहे ते काढून टाकणे आणि त्या ठिकाणच्या रस्त्याच्या दोन्ही दोन्ही बाजूला झाडांची लागवड करणे या प्रकारचा कार्यक्रम नियोजित करण्यात आलेला आहे चार ऑगस्ट रोजी जे आपले छत्रपती शिवाजी महाराज महाराज स्वाभियान आहे तर ते प्रत्येक मंडळाने या प्रकारचं नियोजन करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि त्या कार्यक्रमामध्ये आपले सर्वच प्रकारचे जे पुरवठा होणा नगर पुरवठा जातीचे दाखले वाटप करणे किंवा आपले संजय गांधीचे जे, गांधी जे प्रस्ताव आहेत ते सगळेच महसूल विभागाचे जे कार्यक्रम आहेत ते त्या मोठ्या पद्धतीने प्रत्येक मंडळात घेण्यात येणार आहे पाच ऑगस्टला विशेष सहाय्य योजनेतील डीबीटीनं झालेल्या लाभार्थ्यांना घर भेट घर भेट देऊन त्यांचे डीबीटी करून अनुदानाचे वाटप करणे बरेच जे काही वयस्कर लोकं असतात किंवा ज्यांचे डी बी टीमध्ये पैसे जमा होत नाही तर त्या लोकांच्या काय तांत्रिक अडचणी असतील तर त्यांना घर भेट देऊन त्यांच्या तांत्रिक अडचणी सोडून त्यांना अनुदान कसे मिळेल यासाठी कारवाई करण्याच्या सूचना आहेत सहा ऑगस्ट रोजी हो जे आपल्या शासकीय जमिनीवरचा की आहे ते निष्कासित करणे आणि जे शर्तभंग झालेल्या जमीनबाबत एक तर नियमानुकूल करणे किंवा सरकार जमा करणे या प्रकारची सूचना आहेत तर आपल्या दोन्ही तालुक्यांमध्ये जवळपास तेहतीस पट्टी या प्रकारचे आहेत तर त्या त्या संदर्भात सूचना दोन्ही तसं दिलेल्या आहेत आणि त्याची कारवाई पण आपल्या तालुक्या दोन्ही तालुक्यांमध्ये चांगल्या पद्धतीने झालेल्या आहे आणि सात ऑगस्ट रोजी एम सँडची गव्हर्नमेंटची नवीन पॉलिसी आलेली त्या संदर्भात चांगल्या पद्धतीने नियोजन करणे आणि ती यशस्वी कशी कशी होईल यासाठी चांगल्या जे खानपट्टी आहेत किंवा स्थानिक पातळीवरचे जे गट आहेत त्यांची निवड करण्याच्या सूचना आहेत त्या अनुषंगाने सर्व अधिकाऱ्यांची आपले जे क्षेत्रीय तलाठी फुटबॉल आहेत त्यांची सगळ्यांची बैठक घेतलेली आहे त्यांना त्या अनुषंगाने सूचना दिलेल्या आहेत आणि एक ते सात ऑगस्ट हा महसूल सप्ताह अत्यंत प्रभावी पद्धतीने राबवण्यासाठी आमची महसूलची जी टीम आहे मडगाव आणि पाचोरा दोन्ही तालुक्याची आहे तर सर्व क्षेत्रीय अधिकारी सुसज्ज आहेत आणि जास्तीत जास्त दोन्ही तालुक्यातील जे आपले शेतकरी बांधव आहेत इतर सगळे नागरिक आहेत तर तुमच्या महसूल संदर्भात कोणत्याही प्रकारची जर अडचण येत असेल तर तात्काळ या आठव या आठवड्यामध्ये आपले अं जे क्षेत्रीय अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्याशी संपर्क करा कोणती अडचण येत असेल तर आपल्या समस्या आमच्यापर्यंत घेऊन या आणि ते सोडवण्यासाठी मस्विभाग हा सुसज्ज असल्याचं मी या ठिकाणी बघितलं धन्यवाद